रसायनी येथे वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज वडाची पूजा करत आपल्या पतीचे दीर्घायुष्य वाढवण्यासाठी पत्नी ही पूजा करत असते. याचे महत्त्व असे, सतीने सत्यवानाचे प्राण याच वडाची पूजा करून वाचवले होते, म्हणून वडाची पूजा ही वटपौर्णिमा पूजा असे संबोधले जाते. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. आपल्या पतीस उत्तम दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. वटवृक्ष हा दीर्घायुष्य असल्याने तसेच या वृक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा वास असल्याने या वृक्षाची पूजा करण्यात येते. या दिवशी महिला षडोपचाराने पूजा करून वटवृक्षात सात प्रदक्षिणा घालतात आणि पतीसाठी दीर्घायु आणि घरात समृद्धी व संपन्नता मिळो अशी प्रार्थना करतात. वटवृक्षाचे महत्त्व दत्त संप्रदायात अधिक आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे बावीस वर्ष वास्तव्य अक्कलकोट येथे वटवृक्षाखाली होते. यामुळे या वृक्षाची मनो यामुळे या वृक्षाची मनोभावे पूजा केल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होतात. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा व नैवेद्य सेवा केल्यास श्री दत्त महाराज स्वरूपी श्री स्वामी समर्थ महाराजांना रुजू होतात. म्हणून या दिवशी नैवेद्य आणि अन्नदानास अनन्यसाधारण महत्त्व आहे.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली.
कशी रान वाऱ्या संग कळी कमळा.